नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हिवाळ्यात होणारे सामान्य आजार व प्रतिबंधात्मक उपाय. हिवाळ्यामध्ये सर्दी, ताप, खोकला, दमा, कोरडी त्वचा, त्वचा फाटणे, पोटाचे आजार, सांधेदुखी हे वेगवेगळे आजार होत असतात. तर यावर काही प्रतिबंधात्मक उपाय आहेत का? चला तर पाहू. नियमितपणे हात स्वच्छ धुवा, विशेषतः बाहेरून आल्यावर आणि जेवणापूर्वी. फ्लू आणि इतर शिफारस केलेल्या लसी घ्या. पौष्टिक आहार घ्या आणि भरपूर पाणी प्या. नियमितपणे व्यायाम करा, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढेल. रोज रात्री किमान सात ते आठ पुरेशी झोप घ्या. त्वचेला मॉइश्चरायझर लावा आणि कोरड्या हवेपासून संरक्षण करा. बाहेर जाताना उबदार कपडे घाला. घरातील हवा खेळती ठेवा, पण थेट थंड हवाशी संपर्क टाळा. हे झाले प्रतिबंधात्मक उपाय. जर हा व्हिडिओ आवडला असेल, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.